नमस्कार, तुम्ही पाहताय lokmat mumbai. मुंबईमध्ये आता निवडणुकीचं वातावरण रंगलेलं आहे, आचारसंहिता लागू झालेल्या आहेत. निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर सगळ्यात आधी महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे निवडणुकीचा प्रचार. आणि या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतं ते प्रचाराचं साहित्य. मी आता सध्या आहे लालबागमध्ये. लालबागमधली दुकानं तुम्ही बघू शकताय, माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल की प्रत्येक राजकीय पक्ष असू देत किंवा राजकीय नेत्यांचं जे प्रचाराचं साहित्य आहे ते इथे तुम्हाला पाहायला मिळतंय. आणि याच संदर्भात या दुकानात इथल्या मालकांशी मी बातचीत करणार आहे की नेमक्या कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात, नेमकी ह्या सगळ्याची पद्धत कशी असते. साधारण किती दिवस आधी तुम्ही ही तयारी करता आणि सध्याचं काय आहे राजकारण?
साधारण आता इलेक्शन आहे यातून 20 मेला सर आपल्याला भेटतो कमीत कमी महिना आणि 15 दिवस. तर मुंबईचे कॅन्डिडेट आहे थोडे कमी, 6 किंवा 7 कॅन्डिडेट आहे, तर आपल्याला सव्वा महिना भेटतो याच्यासाठी. बोला.
साधारण मग तुमच्याकडे आता किती पक्षांचं काम आहे आणि तुमच्याकडे कशा पद्धतीचं कोणत्या कोणत्या प्रकाराचं साहित्य मिळतं?
ॲक्च्युली सगळे पक्ष आहे, पण अजून कोण विचारायला आला नाही, तर पक्ष सगळे आहे.
निवडणुकीचा पार्श्वभूमीवर आता निवडणूक लवकरच मतदान होणार आहे, तर आता राजकीय जे पक्ष आहेत किंवा नेते आहेत ते आता प्रचाराला सुरुवात करतील, तर त्या पार्श्वभूमीवर तुमच्याकडे ह्या दुकानात कशा पद्धतीनं निवडणुकीच्या प्रचाराच्या साहित्याची मागणी होते?
मेन म्हणजे मफलर आहे, टोप्या आहे, याची मांग जास्त असते जास्त, कारण का यावेळी प्रचाराला लय बंदी घातलेली काही वस्तूवर, तर त्यामुळे काय आम्ही स्टॉक सगळाच ठेवलेला आहे. माल महिना 2 महिना पहिलाच आम्ही कवर करतो, नंतर ऐनवेळी मिळत नाही. दुसरा काय असेल तर सांगा मला. मी एकूण एक पार्ट्याचे माझ्याकडे झेंडे आहेत आणि एखादा कोण नवीन आला की मला माझा हे सिम्बल पाहिजे, मला अमुकच डिझाईन पाहिजे, तर ते आम्ही बनवून पण देतो. काही लोक डिजिटलमध्ये बनवतात, काही मिल प्रिंटमध्ये बनवतात.
लालबागमध्येही तुमचं दुकान आहे, साधारण किती वर्ष जुनं दुकान आहे आणि किती राजकीय पक्ष किंवा नेते तुमच्याकडनं सगळं हे प्रचाराचं साहित्य घेतात?
बहुतेक सगळे पक्ष येतात, आता नाही की एकच पक्ष येतो. आता शिवसेना आहे, मनसे आहे, हे सगळे रेग्युलर कस्टमर आहेत माझे. काय काही आता इकडे योगेश सागर आहे कांदिवलीला, आपला प्रवीण दरेकर आहेत, हे सगळे रेग्युलर, भरत गोगावले आहे, हे नेहमीचे गिऱ्हाईक आहेत.
यांचा असा नाही की आता प्रचार आहे म्हणूनच घ्यायला येतात, तसा नाही, ते रेग्युलर घ्यायला येतात. आणि हा खप माझा 12 महिने आहे. असा नाही की बा सीझन आली म्हणून आपण ही वस्तू ठेवली.
ह्या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर साधारण तुम्हाला किती वेळी एका वेळी किती प्रचाराच्या साहित्याची ऑर्डर येते, कशा पद्धतीनं त्या उलाढाली होतात?
त्यांची मग ऑर्डर मोठी असेल ना तर त्यावेळी आम्ही टायमिंग घेतो. ते लोक 8-10 दिवस 15 दिवस पहिला येऊन सांगतात की आम्हाला एवढा एवढा स्टॉक पाहिजे, तर आम्ही ते 10 दिवस 15 दिवसाच्या काळीमध्ये देतो आम्ही. कारण काय प्रिंटिंगला आणि याला वेळ लागतो. मग मोठी ऑर्डर असेल तर 15-20 दिवस पण घेतो आम्ही. अजून काय एवढे निघाले नाही आहे कोण. आता हे 2 तारखेच्या नंतरच जास्त करून माहिती पडेल की बा कोणाला किती, आणि सगळ्यांना वेळ आहे अजून. अजून फॉर्म भरायचे बाकी आहेत, फॉर्म भरून मग निघणार. आता काही लोकांना हे वाटते की मला तिकीट मिळणार, तर ती तिकीट त्यांना मिळत नाही, मग तो कशाला माल भरेल. आता ज्यावेळी कन्फर्म होईल की बा मला हा नाव कन्फर्म झालेला आहे, तेव्हा तो मग ऑर्डर टाकतो.
आणि साधारण एक ऑर्डर असेल तर ती पूर्ण करायला तुम्हाला किती वेळ लागतो, किती दिवस तुम्ही हाती ते घेता?
जर मोठी असेल तर 10 ते 15 दिवस, आणि लहान असेल तर मग इथे आम्ही स्वतः पण स्क्रीन प्रिंट पण करतो ना, तर त्यामुळे ते ताबडतोब पण देऊ शकतो त्याला. मग 500 पीस पाहिजे, 1000 पीस पाहिजे, तर ते तेवढा स्टॉक असतो माझ्याकडे.
आणि आता लोकसभेच्या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे, तर मग त्या पार्श्वभूमीवर तुमच्याकडे काही ऑर्डर्स आलेल्या आहेत की येणार आहेत, कसं आहे?
1-2 ऑर्डर आले आहेत आता, हे अजून बरेच लोक निघाले पण नाही अजून. काल की परवा तर अजून ह्याची आपल्या वंचित आघाडीचे काल 8 कॅन्डिडेट डिक्लेअर केले त्यांनी, त्याच्यात पण अजून कोण राहील कोण नाही राहील, फायनल अजून 2-3 दिवस लागतील सगळ्यांना.
तर अशा पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीसाठीचा जो प्रचार आहे तो आता लवकरच सुरू होईल. प्रत्येक राजकीय पक्ष आणि जो उमेदवार असणार आहे तो आपापल्या परीनं प्रचार करणार आहे आणि या सगळ्या प्रचारामध्ये प्रचाराचं जे साहित्य आहे त्याची मागणी आता राजकीय पक्षांकडनं आणि राजकीय जे उमेदवार आहेत, नेते आहेत त्यांच्याकडनं होणार आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, लालबाग.